100 वर्षांची जुनी परंपरा जोपासणारा वाडा तालुक्यातील देवळी हे गाव एवढे वर्ष होऊन सुद्धा आजही ती संस्कृती जपत आहे. हनुमान जयंतीच्या निमित्ताने दरवर्षी वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. संपूर्ण गावातून मिरवणूक काढली जाते. घरदार सजवलं जातं, विविध वेशभूषा केल्या जातात. घरादारासमोर तोरणे, रांगोळ्या काढून मिरवणूक काढली जाते. गावातील प्रत्येक व्यक्ती एकोप्याने हनुमान जयंतीसाठी एकत्र येत असतात. यावर्षी देखील शिवशाहीर प्रकाश धानके शहापूर प्रस्तुत शिवकल्याण राजा यांचा संगीतमय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी प्रभू श्रीरामांच्या तसेच शिवगीतांचा आस्वाद रसिक प्रेक्षकांनी घेतला. शाहीर प्रकाश धानके सोबत निकिता पडवळ, रिकी खाडे, वादक मनसूर शेख, सलमान शेख, दिनकर शिंदे अशा कलाकारांनी शिवगीतांतून मंत्रमुग्ध केले. खरं तर अनेक ठिकाणी जातीपातीमध्ये भांडण होताना दिसत आहेत, परंतु पालघर जिल्ह्यातील हे गाव सर्वधर्म समभावाचे तत्व स्वीकारून विचारांसाठी एकत्र येताना दिसत आहे. कार्यक्रमाच्या वेळी शिवगीतांतून व प्रबोधनाच्या माध्यमातून शाहिरांनी महाराज डोळ्यासमोर आणले. यावेळी प्रेक्षकांकडूनही मोठ्या प्रमाणावर दाद मिळाली. विशेष म्हणजे महामानवांची जयंती निमित्त शाहिरांनी त्यांच्या गीतातून महामानवाला अभिवादनही केले. आजही हे गाव पालघर जिल्ह्यामध्ये आदर्श गाव म्हणून नावारूपाला येत आहे आणि लोकांसमोर एक नवा आदर्श उभा करत आहे. Prabandhbhumi महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सिद्धार्थ गायकवाड, वाडा, पालघर.